आळंदी ते पंढरपूर संस्थापक काव्यतीर्थ आचार्य वेदांत वाचस्पती ब्रह्मकालीन श्री गुरु जगन्नाथ महाराज पवार यांनी सुरू केलेली 21 वर्षांची परंपरा कायम ठेवत दिंडी चालवत हरिभक्त परायण परमेश्वर महाराज कोरडे यांच्या नेतृत्वाखाली श्री क्षेत्र देवगिरी दौलताबाद येथून आळंदी येथे रवाना झाली आहे. या दिंडीमध्ये 300 पेक्षा जास्त भाविक सामील झालेत.
आळंदीला हजारो भाविक सामील होऊनही पुढे आळंदी, जेजुरी, सासवड, फलटण, बरड, माळशिरस, पुणे करत 3 जुलै रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचेल आणि दिनांक 7 जुलै रोजी श्री क्षेत्र देवगिरी दौलताबाद येथे पोहोचणार सांगता होणार आहे. यावेळी हरिभक्त परायण परमेश्वर महाराज कोरडे, हरिभक्त परायण नारायण महाराज कोरडे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कोरडे, हरिभक्त परायण उद्धव आनंदे, उपसरपंच सय्यद मतीन, माजी सरपंच उषा कांजुने, NK Kakade, Yogesh Pandhale, doctor Kailas Nikam, Sadashiv Lakde, Raosaheb Kanjune, Shaikh Bane, Bhajpa संघटन महामंत्री सुरेश चिनुके, MD Jadhav, Shivaji Sherkar, Ravi Guru, Dnyaneshwar Warkad, Ganesh Warkad आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.
Shri Sant Janardan Swami यांचे शिष्य श्री संत रामा जनार्दन स्वामी, श्री संत ईश्वमाऊली ज्ञानोबाराय यांच्या सोहळ्यामध्ये पांडुरंगाची आरती, ज्ञानोबारायांची आरती ज्यांनी केलेली आहे असे असणारे रामा जनार्दन यांचा एक प्रकारचं संप्रदायामध्ये उपेक्षित असल्यामुळं ते समाजापर्यंत यावात या दृष्टीनं परमपूज्य परमादरणीय काव्यतीर्थ आचार्य जगन्नाथ महाराज पवार यांनी गेली 22 वर्षा, आज 22वं वर्ष आहे आणि या 22 वर्षाच्या पूर्वी त्यांनी ही केलेली पालखी सोहळा सुरुवात आज या ठिकाणी श्री क्षेत्र देवगिरी इथून प्रस्थान होऊन आळंदीकडे जात आहे.